रामकृष्ण हरी. आपण प्रारंभिक बोलमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये चार प्रकारचे बोल बघितलेले. सुरुवातीला आपण थाप कसं वाजवावं, दुसरा बोल बघितला धा ता घे ता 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 घे ता. तिसरा बोल बघितलेले आहेत आपण घी ता घी घी ता कत्ता घी घी ता. चौथा प्रकार बघितलेले आपण घी ताता घी घी ताता कत्ता ता घी घी ताता. पण आता आपण बघू याच्या पुढे बोल कोणते वाजवायचे. याच्या पुढचे बोल आहेत धा गी न. कसं आहे? धा गी न ग गी न. काय? धा गी न. न असं आहे. दोन, ह्या दोन मधातले दोन बोटे, दोन बोटे, या दोन बोट असं चिटकवायचं. कुठे? हे बघा, हे पहा, हे असं न. याला काय म्हणतात? न. काय म्हणतात? न. हे बघा, धा गी न ग गी न. कसं आहे? धा गी न ग गी न. आता याच हा बोल आहे पाचवा प्रकार प्रारंभिक बोल मधला. आता याच्यानंतर सहावा बोल. सहावा बोल कसा आहे? याचाच उलटा उलटा बोल आहे. गी न धा गी न ग. कसा आहे? गी न धा गी न ग. आता हे दोन बोल तुम्हाला टाळीत म्हणून दाखवतोय बघा. धा गी न ग गी न. माझ्या मागं म्हणा, माझ्या मागं म्हणलं तर तुम्हाला सवय लागेल, त्याची प्रॅक्टिस होईल. बघा, धा गी न त ग गी न. पाचवा प्रकार बोल, प्रारंभिक बोल. आता सहावा, गी न धा गी न त ग. कसा आहे? गी न धा गी न त ग. आता सातवा बोल बघू आपण. सातवा बोल कसं? धा धिन त ग धिन. कसा आहे? धा धिन त ग धिन. आता आपण सुरुवातीला काय बघितलं तर या व्हिडिओमध्ये धा गिन त ग गिन हा बोल आहे प्रारंभिक बोलामधला पाचवा बोल जरी असला, सहावा बोल जरी असला, पण हा बोल महत्वाचा आहे. कसा महत्वाचा आहे? पुढे तुम्हाला हरिपाठाची साखळी वाजवायची असेल तर हा बोल तुम्हाला वाजवता आला तर तो साखळी वाजवता येते. त्यामुळे हा बोल तुम्हाला बसवणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे आता बघा आपण कसं पाचवा बोल धा गिन त ग गिन, पाचवा बोल आला. आता या सहावा बोल बघायचं, गिन धा गिन त ग. कसं आहे? गिन धा गिन त ग. आता या दोन्ही बोलांना थोडं आपण जलद लयमध्ये थोडं स्पीड मध्ये वाजवण्याचा प्रयत्न करूया. बघा, धा गिन त ग धा.
त ग धिन, धा धिन त ग धिन. सहावा बोल धिन धा धिन त ग धिन धा धिन त ग धिन धा धिन त ग. असं तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर या लयमध्ये असं वाजवता आला पाहिजे, तर तुम्हाला भजन किंवा रामकृष्ण हरी साखळी लवकर आणि चांगलं वाजवता येईल. आता आपण सहावा बोल झाले, सातवा बोल पण तुम्हाला म्हणून दाखवलाय. कसं आहे? धा धिन त ग धिन. कसं आहे? धा धिन त ग धिन. आठवा बोल धिन धा धिन त ग. कसं? धिन धा धिन त ग. आता हा बोल कसा वाजवायचा? आपण प्रत्येक बोलामध्ये 10 शब्द आपण ऐकलेले आहेत, श्रवण केलेले आहेत आणि वाजवलेले पण आहेत. हे बघा, धा धिन, धिन कसं आहे? धिन. आता धिन कसं वाजवायचा? हे बघा, हे जे मोकळे हे चारी बोट मोकळं वाजवायचं. कसा मोकळा? असं, असा बी नाही, असा बी नाही. हे बघा, हे चार बोट असं मधामध्ये आला. याला काय म्हणतात? धिन. याला काय म्हणतात? धिन. पण हा दोन्हीकडून वाजल्यानंतर धिन तयार होतो. आणि ही असं हे हाताचा आकार असा ठेवायचा, असा बी नाही, असा बी नाही. लक्ष द्या, म्हणजे आपण पखवाज वाजवत असताना आपल्या हाताची जर वाजवण्याची पद्धत जर चांगली असेल तर आपल्या हातातून बोल गोड आणि व्यवस्थित निघतात. आता जर आपण असा केला तर हा गोड वाटत नाही, तोच लक्षात घ्या, असा निघतो. आता हाच बोल, हाच दिन, हाच दिन, हा दिन दोन्हीकडे वाजल्यानंतर तो कसा होतो? धिन धिन. कसा? धा धिन त ग धिन. कसा आहे? धा धिन त ग धिन. नंतर आठवा बोल आहे धिन धा धिन त ग. कसा आहे? आता परत एकदा समजून सांगतो तुम्हाला व्यवस्थित. पहा, बोल कसा आहे? धा धिन त ग धिन. व्यवस्थित टाळीमध्ये म्हणून बघायचं. म्हणल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित म्हणता आलं तर तुम्हाला आपोआप व्हॉइस येणार. फक्त प्रयत्न करीत राहायचं. बघा, धिन धा धिन त ग. हा आठवा बोल आहे. ते सातवा बोल, सातवा बोल धा धिन त ग धिन, धा धिन त ग धिन, धिन धा धिन धा धिन त ग, धिन धा धिन त ग. बघा, परत एकदा वाजून दाखवतो तुम्हाला. धा धिन त ग धिन, धा धिन तग धिन धा धिन तग धिन. आठवा प्रकार धिन धा धिन तग धिन धा धिन तग धिन धा धिन तग. आता तुम्हाला चार बोल सांगितलेले आहेत. एक धा गिन तग गिन, दुसरा प्रकार गिन दा गिन तग, तिसरा प्रकार धा धिन तग धिन, चौथा प्रकार धिन दा धिन तग. आता हे दोन्ही बोलायचं जर तुम्ही चांगली प्रॅक्टिस केली, चांगला रियाज केला तर याचं पुढं कसं काम देईल ते पण सांगतो. हे पहा, धा गिन तग गिन, गिन दा गिन तग, हा बोल जर तुमचा व्यवस्थित बसला तर पुढे पुढे रामकृष्ण आणि साखळी व्हायचं कसा येईल तोच बोल रामकृष्ण आणि साखळीला पुढं काम देतात, फक्त एक दोन शब्द एक्स्ट्रा लागलेले, पण तो पुढं काम कसं देते बघा. रामकृष्ण ह्याच्यामध्ये धा गिन त गिन शब्द आला का नाही? मग हा बोल तुम्ही हे दोन बोल बसवलं ना, पण हे दोन बोल बसवल्यानंतर पुढे रामकृष्ण आणि साखळीला हे तुम्हाला काम येतात. आता हेच धा धिन तग धिन धिन धा धिन तग हे बोल बसवलं तर तुम्हाला पुढे काय काम देत आहे बघा. धा धिन तग धिन किंवा धिन दा धिन तग जर प्रॅक्टिस केली तुम्ही चांगली तर पुढे ज्ञानोबा तुकाराम तुम्हाला चांगलं वाजता येईल. ज्ञानोबा तुकारामला कसं काय प्रॅक्टिस वाजवता येईल बघा. धिन धा ग धा ग धिन धा ग धा ग धिन धा ग धा ग धिन धा ग धा असं हे चार बोल व्यवस्थित तालामध्ये आणि लक्षपूर्वक व्यवस्थित मृदंग समोर घेऊन स्वरात घेऊन प्रॅक्टिस करा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या क्लासमध्ये भेटूया. रामकृष्ण हरी.